नमस्कार मित्रांनो, तुम्हाला अगदी 14 वस्तू अगदी मोफत इथं मिळणार आहे. नवीन योजना सुरू झालेली आहे, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 14 वस्तू अगदी मोफत इथं दिल्या जाणार आहे. तर यामध्ये 14 वस्तू कोणकोणती आहेत, कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेले आहे, त्यानंतर यासाठी कोणते कागदपत्र इथे लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जे की आपल्याला 14 वस्तू मिळणार आहेत, तर त्यांची यादी आपण सर्वप्रथम इथून चेक करून घेऊ. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. सर्वप्रथम जे की सेफ्टी किट आपल्याला आता इथं मिळणार आहे, जे की यामध्ये 14 वस्तू आहे. तर त्यामध्ये 14 वस्तू कोणकोणत्या आहेत, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेला आहे, डिटेलमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सेफ्टी किटमध्ये मिळणाऱ्या 14 वस्तूंची यादी. <clears throat> पहिलं यामध्ये सेफ्टी हेल्मेट, डोक्याचे संरक्षण होण्याकरिता तुम्हाला एक सेफ्टी हेल्मेट दिले जाणार आहे. त्यानंतर सेफ्टी शूज, तुम्हाला पायाला इजा होऊ नये याकरिता तुम्हाला शूज देखील देण्यात येते. त्यानंतर सेफ्टी जे काही हाताच्या संरक्षणासाठी ग्लव्स तुम्हाला दिले जाते. त्यानंतर सेफ्टी बॉटल, उंचावर काम करत असताना जे की तुम्हाला एक बॉटल दिली जाते, पाण्याची बॉटल. जे की हे जे 14 वस्तू आहे ते बांधकाम कामगारांना इथं मिळते. ज्यांनी बांधकाम कामगार यांची नोंदणी केलेली आहे तर अशा बांधकामगारांना हे 14 वस्तू, त्याचप्रमाणे त्यांना भांडी वाटप, त्यानंतर अत्यावश्यक वस्तू ह्या वस्तू दिल्या जाते. तर आता याचमधलं जे काय आहे सेफ्टी किट तुम्हाला दिले जाते. त्यानंतर रेनकोट दिले जाते, पावसापासून बचावण्यासाठी जे काही तुम्हाला इथं एक रेनकोट देखील दिले जाते. <clears throat> त्यानंतर तुम्हाला एक जॅकेट दिले जाते. त्यानंतर एक मास्क, धूळ प्रदूषणापासून संरक्षण याकरिता. त्यानंतर सेफ्टी गॉगल, म्हणजे डोळ्याचे संरक्षण होण्याकरिता एक तुम्हाला गॉगल सुद्धा देण्यात येतो. तर ज्यांनी कोणी बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही अगदी एक रुपयामध्ये बांधकाम कामगार यांची नोंदणी करू शकता. त्यानंतर तुम्हाला इयर प्लग, म्हणजे आवाजाचे जे काही संरक्षण होण्याकरिता, म्हणजे कानाचे संरक्षण होण्याकरिता तुम्हाला एक मिळणार आहे. त्यानंतर एक हॅमर मिळणार आहे, हातोडा. त्यानंतर कटिंग प्लायर, म्हणजे तार जे काही मटेरियल आहे, वायर वगैरे कापण्यासाठी एक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जे काही मोजमाप करण्यासाठी तुम्हाला एक टेप मिळणार आहे, टेप मोजमाप करण्याकरिता. त्यानंतर एक कॅप मिळणार आहे, टोपी. त्यानंतर इथं एक तुम्हाला सेफ्टी बॅग मिळणार आहे सर्व वस्तू ठेवण्यासाठी. तर इत्यादी जे काही 14 वस्तू आपण इथं बघितलेल्या आहे. त्यानंतर आता यामध्ये अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला SMS द्वारे सुद्धा कळवण्यात येते की तुमचा जो काही अर्ज आहे ते इथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये जे काही अर्ज सुरू झालेले जे काही जिल्हे आहे, यामध्ये पुण्यामध्ये अर्ज सुरू झालेले आहे, नाशिकमध्ये देखील अर्ज सुरू झालेले आहे, नागपूरमध्ये अर्ज सुरू झालेले आहे, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नांदेड, परभणी. तर यामध्ये आपण पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नांदेड, परभणी. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पेटी या योजनेचा लाभ मिळालेला नसेल, भांडी, त्यानंतर अत्यावश्यक वस्तू, सेफ्टी किट, तर कमेंट करून नक्की सांगा, तर त्यावरती तुम्हाला सोल्युशन मिळेल. व अपॉइंटमेंट म्हणजे तुम्हाला तिथून भांडी घ्यायची तारीख कशा पद्धतीने ठरवायची आहे की तुम्ही तुमच्या कधी तुम्ही जाऊ शकता ते कशा पद्धतीने निवडायचे आहे, यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. त्यानंतर परभणी, हिंगोली, लातूर, बीड, उस्मानाबाद आणि सोलापूर. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर. तर आता चंद्रपूरपर्यंत 26 जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये प्रक्रिया इथं सुरू आहे, जी की आता जिल्ह्यामध्ये आहे प्रक्रिया सुरू आहे. वर्ध्यामध्ये अर्ज सुरू झालेले आहे, भंडाऱ्यामध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे, गोंदियामध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. तर या जिल्ह्यात लवकरच अपडेट येईल. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक अर्ज सुरू झालेले नाही. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात ही जी योजना आली का नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. त्यानंतर मुंबई शहरमध्ये अर्ज सुरू झालेले आहेत. मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे ग्रामीण आणि रायगड ग्रामीण, तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज देखील इथं सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये पात्र, तर यामध्ये अर्जदार बांधकाम कामगारमध्ये काम करणारा असावा. बांधकामकाराकडे 90 दिवस काम केलेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडे ठेकेदार आणि इंजिनियरकडून प्रमाणपत्र घेतलेलं आहे, 90 दिवस काम केलेलं आहे, तर अशांनाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर आता जे 2-3 वर्ष झाले तिथंच काम करत आहेत, तर अशांनी जे काही कार्ड मिळते त्याला बांधकाम कामगाराचं ते रिन्युअल म्हणजे रिन्युअल करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तुम्ही जर यासाठी पहिले अर्ज केलेला असेल, पहिले तुम्हाला मिळालेले असेल तर तुम्हाला आता मिळणार नाही. पुन्हा जे काही एका वर्षानंतर ते तुम्हाला इथं या योजनेचा लाभ इथं मिळेल. तर 18 वर्ष जर तुमचं झालेलं असेल वय, तर तुम्ही जर बांधकाम कामगाराची नोंदणी अधिकही केलेली नसेल तर लगेच करून घ्या व तुम्हाला जे काही भरपूर योजनेचा 32 योजनेचा लाभ तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर ज्यांची कोणाची नोंदणी बाकी राहिलेली असेल तर त्यांनी नोंदणी करा व या संपूर्ण योजनेचा लाभ घ्या. त्यामध्ये तुम्हाला पेटी, अत्यावश्यक वस्तू, त्यानंतर सेफ्टी किट, भांडी, त्यानंतर पेटी अशा विविध योजना तुम्हाला दिल्या जाते, लाभ दिले जाते. तर लगेच अर्ज करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात जास्ती पर्यंत शेअर करा. Thank you.